हृदय अशा कौटुंबिक प्रकाशन सोहळ्यामध्ये उपस्थित आपण सगळे मान्यवर, आज या पुस्तक प्रकाशनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय पद्माताई, पुस्तकाच्या लेखिका आदरणीय उज्ज्वलाताई, या ठिकाणी उपस्थित असलेल्या वृंदाताई, त्यानंतर माधवीताई आणि आपण सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनी मान्यवर, प्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. आज हा अतिशय चांगला असा योग आहे की सुहासजींचं हे प्रथम वर्ष श्राद्ध आजच्या दिवशी होतं आणि त्याच दिवशी आज हे पुस्तक प्रकाशित होतं आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा सुंदर अशा प्रकारची आदरांजली किंवा स्मरणांजली दुसरी असू शकत नाही. आपल्या गृहिणी पदाची सगळे कर्तव्य उज्ज्वलाताईंनी पार पाडले आणि जसं जमलं तसं, जसं सुचलं तसं त्या लिहित गेल्या. अनुभवाची शिदोरी तर तयार झालेलीच होती अनुभवातून आणि त्या सगळ्या याचा एक नैसर्गिक अशा प्रकारचा प्रकाश पडतो, त्याच्यातून हे कवडसे तयार झाले आणि आजचे हे कवडसे आपल्याला दिसत आहेत. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे पुस्तक आज प्रकाशित होत आहे. त्याचं मुखपृष्ठ अत्यंत आकर्षक आहे आणि या अशा पुस्तकाच्या त्याची प्रस्तावना लिहिण्याचं भाग्य मला मिळालं, त्याचाही मला आनंद आहे. उज्ज्वलाताईंचं हे तिसरं पुस्तक आहे. त्यांचं जे दुसरं पुस्तक होतं शिदोरी म्हणून, त्या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी सुद्धा मी उपस्थित होतो आणि आज असं आहे की त्या प्रसंगी त्यावेळेला सुहासजी उपस्थित होते आणि आज ते नाही आहेत. हा त्या दिवसातला आणि आजच्या ह्याच्यातला फार मोठा फरक आहे. म्हणूनच त्या बोलताना जे म्हणाल्या की एका डोळ्यामध्ये आसू आणि एका डोळ्यामध्ये हसू, खरोखर अशी प्रकार परिस्थिती आहे. मी आताच जे निवेदन करत होते ताई, त्यांनी असं सुरुवातीला म्हटलं आपण त्यांना थोडं आदरांजली वाहिली 2 मिनिटं, आणि त्या म्हणाले की खरोखर एक प्रसन्न असं व्यक्तिमत्व होतं ते, तर त्याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे.
शिदोरी पुस्तकाच्या वेळेला त्या पुस्तक प्रकाशनाचं आमंत्रण देण्यासाठी उज्ज्वलाताई आणि ते सुहासजी असे दोघंही माझ्याकडे आले होते. नंतर तो कार्यक्रमही अतिशय सुंदर झाला. आपण आपल्यातली बरीच मंडळी त्या कार्यक्रमाचे पण साक्षीदार असतील. आणि त्यानंतर मग आजचा हा दिवस आहे की आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की फार थोडे पती पत्नी जे असतात ते एकमेकांना अनुकूल अशा प्रकारचं जीवन जगत असतात. म्हणजे ज्याला आपण मेड फॉर इच अदर म्हणतो ना, तसे ते आहेत असं मला वाटतं. नाही, उज्ज्वलाताई लिहित होत्या त्यावेळेला सुहासजींचा सक्रिय पाठिंबा त्यांना होता. त्यांनी त्यांना असं म्हटलं नाही कधी की काय लिहिते किंवा कोण वाचणार आहे, कशाला लिहिते, असं कधी झालं नाही. तर त्यांना ते पाठिंबा देत गेले. मला तर असं वाटतं की कधी कधी सुहासजींना जर चहा हवा असेल किंवा काहीतरी हवं असेल तरी ते म्हणत असतील की नाही नाही, ते तुझं तेवढं पूर्ण होऊ दे, मला चहा नंतर मिळाला तरी चालेल. किंबहुना असंही असेल की तू तुझं हे लिहितेस ना, मी तुझ्यासाठी चहा आणतो. एवढे मनमोकळ्या आणि मनमिळाऊ स्वभावाचे ते होते. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांनी त्यांची जी सेवा होती वैद्यकीय पेशामध्ये ते होते, अत्यंत प्रामाणिकपणे तर त्यांनी सेवा केली. आज फार अभावाने लोक असे आढळतात. परंतु त्यानंतर निवृत्तीनंतर सुद्धा त्यांचा जो सेवाभावी स्वभाव होता तो कायम राहिला. आपली सेवा ते रुग्णांना देत गेले. रक्तपेढीमध्ये त्यांनी काम केलं, अनेक गोरगरीब पेशंट्सना त्यांनी मदत केली. आजकाल आपण पाहतो की पैशासाठी सगळ्या गोष्टी होतात, त्याच्या पलीकडे फारसं कोणाला काही दिसत नाही, परंतु त्या पलीकडे जाऊन त्यांनी काम केलं आणि त्यांच्या सगळ्या त्या गोष्टींना सक्रिय पाठिंबा उज्ज्वलाताईंचा होता. म्हणून मी मगा म्हटलं की they are and they were made for each other. तर असं हे आहे. आणि त्यातून मग माणसाला कुठला तरी छंद हवा असतो, तसा वाचन आणि लेखनाचा छंद हा उज्ज्वलाताईंनी जिवंत ठेवला. त्यांच्या घराशी मी पूर्णपणे परिचित आहे. सुहासजी गेल्यानंतर एक काळ असा होता, म्हणजे मला तर असं वाटतं की आज सुद्धा त्या याच्यातून ते बाहेर पडलेले नाही आहेत, पण त्यांचा जो मुलगा आहे, सून आहे, मुलगी आहे, या सगळ्यांनी त्यांना एकटं पडू दिलं नाही. मागच्या महिन्यामध्ये आम्ही दोघं, मी आणि माझी मिसेस, त्यांना भेटण्यासाठी आलो होतो.
त्यावेळेला त्यांच्याशी गप्पा झाल्या तर त्या असं म्हणत होत्या की केदार माझी खूप काळजी घेतो, मला काय हवं नको ते पाहतो सगळ्या गोष्टी. आणि खरं आहे, तो कामावरून आलेला होता आणि आम्हाला भेटला. त्यानंतर मग मी त्यांना म्हटलं की आज उज्ज्वलाताईंनी तुमच्याबद्दल खूप छान असे उद्गार काढले आणि आमच्यासारख्या ज्येष्ठ मंडळींना तरी दुसरं काय हवं असतं, मुलांनी थोडीशी विचारपूस करावी, आमच्याजवळ येऊन बसावं, दोन गप्पा माराव्या, तेवढं असलं की आम्हाला खूप बरं वाटतं. आणि त्या दृष्टीने उज्ज्वलाताई भाग्यवान. आणि मग मी म्हटलं तसं त्या लिहित गेल्या. अतिशय साधी सोपी अशा प्रकारची भाषा, कुठेही विद्वत्तेचा आव त्यांनी आणलेला नाही त्या पुस्तकामध्ये. आता हे जे पुस्तक आहे आजचं कवडसे, हे फार सुंदर पुस्तक आहे. त्याचं नाव कवडसे हे सुद्धा फार सुंदर आहे आणि त्या नावाशी माझा फार जवळचा संबंध आहे. तो कसा, तर माझं जे पहिलं पुस्तक आहे, पहिलं वहिलं पुस्तक, आपल्या पहिल्या पुस्तकाचं कोण कौतुक असतं सगळ्यांना, तसं मलाही होतं. तर माझ्या पुस्तकाचं नाव कवडसे सोनेरी अंतरीचे, त्याला प्रवीण दवणे सरांची प्रस्तावना होती आणि आज हे कवडसे आपल्या समोर आहेत आणि त्याला माझी प्रस्तावना आहे, योगायोग हा, तर अतिशय चांगली गोष्ट आहे. मुळामध्ये कवडसे हा शब्दच किती सुंदर आहे. कवडसे हे खिडकीतून किंवा दरवाज्यातून आपल्या घरामध्ये येतात, आपलं घर उजळून टाकतात. घराच्या एखाद्या कानाकोपऱ्यातही ते पडले असतील तरी तो भाग उजळून निघतो. तसं हे जे कवडसे आहेत, हे लेखनाचे कवडसे, त्यांच्या विचारांचे कवडसे हे आपलं मन उजळून टाकतात. म्हणजे एखादा जर प्रतिभावंत असा लेखक असेल तर तो अशा कवडशांसोबत त्याचं स्वतःचं मन, त्याचा अंतरंग, आतला गाभारा तर उजळतोच, पण त्या शब्दांमध्ये इतरांचा गाभारा सुद्धा उजळण्याची ताकद असते. आणि अशा लेखकांमध्ये उज्ज्वलाताईंचा नावाचा समावेश करावा असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं या ठिकाणी. त्यांच्या या पुस्तकातले विषय जर आपण पाहिले तर अतिशय साधे सोपे असे विषय त्यांनी घेतलेले आहेत. मी दोन उदाहरणं सांगणार आहे. खरं म्हणजे त्यांच्या पुस्तकाबद्दल मी माझ्या प्रस्तावनेत सविस्तर लिहिलेलं आहे.
एक झोका नावाचा त्यांचा लेख आहे या ठिकाणी. आता झोका किती साधी गोष्ट आहे, पण या झोक्याचा त्या जेव्हा विचार करतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये निरनिराळ्या कल्पना येतात. मग त्यांचं मन बालपणामध्ये जातं, मग मामाच्या आजोळी त्या जाऊन पोहोचतात मनाने, तिथे झोपाळा असतो. मग त्या मामाच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेले ते क्षण त्यांना आठवतात. त्यांच्या घराच्या गॅलरीमध्ये झोपाळा टांगलेला आहे, तो त्यांना आठवतो. मला असं वाटतं की त्याच्याबरोबर सुहासजींच्या सुद्धा स्मृती निगडीत असतील, तेही त्यांना सगळं आता आठवणार आहे. मग त्यांना सुगरणीचा खोपा आठवतो. खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, बहिणाबाई आमची किती सुंदर सांगतात तसं त्यांनी सांगितलं आहे. आणि सगळ्यात मोठा झोका कोणता आहे तर तो मनाचा झोका आहे. आपलं मन सतत या विचारावरून त्या विचारावरती जात असतं. मन वढाय वढाय, बहिणाबाईंनीच म्हटलेलं आहे तसं, तेही त्यांना आठवतं. मग त्यांना आठवतं ते चौकट राजा चित्रपटातलं गाणं एक झोका. म्हणजे फक्त विषय घेतला एक झोका नावाचा, पण त्याच्यावरून इतके विविध कल्पना त्या करत गेल्या आणि सुंदर पद्धतीने ते वाचकांसमोर मांडत गेले. आणखी एक लेख आहे, त्याचा फक्त उल्लेख मी करणार आहे, बोलण्यासारखं खूप आहे. त्या लेखाचं नाव आहे पाऊस आणि आठवणींची खिडकी. मला ते नाव खूप आवडलं. एकतर पाऊस हा आपल्या सगळ्यांना आवडणारा आहे, बहुतेकांना आवडणाराच असेल, क्वचित काही असतील अरसिक मंडळी की ज्यांना तो आवडत नाही, कारणे वेगवेगळी असू शकतील. पण तो पाऊस आपल्या मनामध्ये विविध आठवणी जाग्या करतो. आणि दुसरं त्यांनी असं म्हटलंय त्याला जोडून की पाऊस आणि आठवणींची खिडकी. मुळामध्ये खिडकी हीच गोष्ट अतिशय सुंदर आहे. घराची खिडकी उघडली की बाहेरची हवा, मोकळी हवा आत येते, बाहेरचा प्रकाश आत येतो, एक प्रकारचं चैतन्य आत येतं. आणि तिथं आठवणींची खिडकी आहे. आपल्याकडे जुने अल्बम पडलेले असतात फोटोंचे, ते आपण कधीतरी काढतो आणि बघतो, आपल्या त्या सगळ्या जुन्या आठवणी जागृत होतात. आपण मनाने त्या भूतकाळामध्ये जातो. तसं त्यांची ही आठवणींची खिडकी आहे, त्याच्यातून भूतकाळात प्रवेश त्या करतात आणि मग एक एक गोष्टी आठवत जातात. आठवणींचं इंद्रधनुष्य हे उभं राहतं. तर अशा प्रकारचे सुंदर लेख आहेत. त्यांच्या पुस्तकाचं वैशिष्ट्य हे सांगता येईल की तुम्ही त्यातलं कोणतंही पान उघडा, कोणताही लेख वाचा, तो तुम्हाला आनंद नक्की देईल. असं काही नाही की तो क्रमाने वाचायला सुरुवात केली पाहिजे, तुम्ही कुठलाही लेख वाचू शकता.
आणखी त्यांच्या लेखनाची जाणवलेली एक 2-3 वैशिष्ट्य मी या ठिकाणी सांगतो. एक मी सुरुवातीला म्हटलेलंच आहे की त्यांच्या लेखांची जी भाषा आहे ती साधी, सरळ आणि ओघवती आहे. आपला विषय स्पष्ट करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी त्यांनी सुंदर समर्पक अशी उदाहरणं पण दिलेली आहेत. त्यानंतर त्यांच्या लेखांमधून आपल्याला आढळतो तो ठिकठिकाणचा निसर्ग, म्हणजे निसर्गप्रेम जे आहे ते त्यांच्या मनामध्ये खूप आहे. निसर्गप्रेमी आहेत त्या, आणि म्हणून जिथं कुठं निसर्गाचे कवडसे त्यांना दिसतील ते त्या त्या टिपत गेल्या आणि ते त्या या लेखसंग्रहातून उमटलेले आपल्याला दिसतात. मला जाणवलेली आणखीन एक गोष्ट म्हणजे त्यांचं जे मन आहे, मुळात त्या कवयित्री आहेच, तर त्या कवयित्रीचं संवेदनशील मन आहे आणि त्या याच्यातून हे लेख सगळे आलेले आहेत. आणखीन एक गोष्ट म्हणजे त्यांनी प्रवास वर्णन या ठिकाणी या पुस्तकात जसे व्यक्तिचित्र आहेत सुंदर, त्यांच्या सासूबाईंबद्दल लिहिलेलं आहे, प्रवास वर्णन आहे, त्यांच्या अंदमान सफरीबद्दल आहे, युरोप ट्रीपबद्दल आहे. तर मला असं सांगायला आनंद वाटतो तुम्हाला सगळ्यांना की ही प्रवास वर्णन वाचताना आपण मनाने त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो, म्हणजे एवढी ताकद त्या शब्दांमध्ये आहे. तर आता तुमच्यापर्यंत पुस्तक पोहोचणारच आहे. आपण सर्वांनी या लेखांचा जरूर आनंद घ्यावा असं मी म्हणेन. त्यानंतर आणखीन एक त्यांना आवडणारी गोष्ट, त्यांच्या आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट म्हणजे आपले जे सण, उत्सव, परंपरा आहेत या सगळ्या गोष्टींची त्यांना अतिशय आवड आहे. आज आपण जे सण साजरे करतो त्याच्यातला मूळ उद्देश कुठेतरी हरवला आहे असं वाटतं. तर प्रत्येक सणाच्या मागे काहीतरी उद्देश असतो आणि तो उद्देश लक्षात घेऊन आपण ते सण साजरे करावेत असं त्यांना वाटतं आणि ते सुद्धा त्यांच्या या लेखांमधून ठाई ठाई प्रकट झालेलं आहे. आज एकत्र कुटुंब पद्धती राहिलेली नाहीये, छोटी छोटी कुटुंब होत गेली आहेत. अशा वेळी मुलांना गोष्टी सांगणारं कोणी राहिलं नाही किंवा ज्या मुली लग्न होऊन सासरी येतात त्यांना सुद्धा आपले सण, उत्सव, परंपरा काही फारशा माहिती असत नाही. तर अशा वेळेला हे पुस्तक त्याची माहिती देण्याचं काम करतं. नुकताच आपण गुढीपाडवा साजरा केला, त्याच्या पाठीमागचं काय महत्व आहे आपण कुठे विचार करतो का? आपण गुढीपाडवा म्हटलं की त्या दिवशी गुढी उभारणे आणि काहीतरी गोडधोड खाणे, या पलीकडे आपल्या गुढीपाडवा जात नाही. चैत्र मास सुरू झालेला आहे, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे.
या चैत्र मासाचं एक वेगळं सौंदर्य आहे. निसर्ग हा तुमच्याशी बोलत असतो, तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर. त्याचे स्वतःचे एक वेगळे आवाज असतात. ती जी शांतता आहे ना, त्या शांततेमध्ये सुद्धा एक नीरव ध्वनी असतो, पण तो तुम्हाला ऐकता आला पाहिजे. पण आज आम्हाला ऐकायला आहे कुठं वेळ? आमचे सण आणि उत्सव म्हणजे गर्दी, कोलाहल, ध्वनी प्रदूषण असे झालेले आहे. तर म्हणून सण आणि उत्सवाचा मूळ उद्देश कोणता असावा, ते कशा प्रकारे साजरे करावेत, हे त्यांनी आवर्जून या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आणि आज ज्या पद्धतीने ते होत नाहीयेत त्याची खंत सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर अशा विविध प्रकारच्या सुंदर वैशिष्ट्यांनी भरलेला हा एक सुंदर पुष्पगुच्छ म्हणूया याला आपण, तो आपल्या हातात त्यांनी आज दिलेला आहे. मला या ठिकाणी कॅलिडोस्कोपचं उदाहरण आठवतं. कॅलिडोस्कोप आपल्या सगळ्यांना माहिती असेल, शोभादर्शक ज्याला मराठीमध्ये म्हणतो आपण. ते फिरवलं की वेगवेगळ्या आकृती प्रत्येक वेळेला दिसते. तसं हे शोभादर्शकासारखं हे सुंदर कूट, प्रत्येक लेख वेगवेगळा आहे, तो तुम्हाला आनंद देणार आहे. तर असं हे आनंद देणारे कवडसे आज प्रकाशित होत आहे. आणि आज मला खात्री आहे नेमके सुहासजी आज जरी या ठिकाणी नसले पण ते जिथं कुठं असतील तिथून हा सोहळा नक्की पाहत असणार आहे. आणि उज्ज्वलाताईंना मनातल्या मनात म्हणणार आहे की शाबास, मी जरी नसलो किंवा माझ्या पाठीमागे तू लिहित राहिलीस आणि छान हे पुस्तक प्रकाशित केलं. अशा प्रकारचे कौतुकाचे शब्द निश्चितच त्यांच्या मुखातून उमटल्याशिवाय राहणार नाही. तर या निमित्ताने मी उज्ज्वलाताईंना त्यांचं अभिनंदन करतो या पुस्तक प्रकाशनासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांना पण आवाहन करतो की आपण हे पुस्तक विकत घेऊन जरूर वाचा आणि त्याचा आनंद घ्या. उज्ज्वलाताईंनी या ठिकाणी मला बोलावलं आणि माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली, त्यासाठी खूप खूप आभार, धन्यवाद.